हे सलग 9 मैदान एक नंबर ना.
हा.
त्यात मोठ्यात 3 बिनजोडी केल्या बैलाने.
केले.
अजून पण झाले. उघड बोलतो, लॉब्या झाल्या बघा तुम्ही. आज धरणाऱ्याची लॉबी झाली, सोडणाऱ्याची लॉबी झाली, ड्रायव्हरची लॉबी झाली, आज मालकाकडे काय अलाउन्सरची लॉबी झाली.
आलाम सर, आलाम सरची.
आज तुम्ही जवळून बघा की मालकाचं काय.
गाय तुमची दुधाची आहे?
हा, गाय दुधाची. गायला 5 लिटर दूध आणि गाय धार काढून देते. आपल्यातल्या चांगल्यातल्या एक नंबराला बैलाला लाजवेल एवढा परफॉर्मन्स त्याचा. या मैदानातला एक नंबरचा मानकरी महाराष्ट्र केसरी. 4 बैलात आदत वयापासून आज तागायत घाटात घाटात भारी पडलेला नाही.
हा.
लॉबी झाली, शेतकरी कुठे तर हरवला गेला.
हा. ह्याला येसन पाईपचे आहे का बरं?
काय विषय होतोय
हा, आता ह्याच्यानंतर 13च्या 13 बैल बघायचे.
त्याच्यानंतर हा 13 13 ह्याच्यानंतर
या गाईची ती लेक आहे आणि हे सगळे एका गाईच्या पायदाशी आहेत. युवराजी दावण कोणाचे?
वैभव पाटील शेनोली.
नाही नाही, ही दावण उत्कर्ष पवार आणि वैभव पाटील यांची.
हा, दोघात.
उत्कर्ष पवार शेनोली आणि वैभव पाटील शेनोली यांची.
हा, लोकेशन काय आहे?
शेनोली गाव.
शेनवली.
हा, अकलाई देवीच्या मंदिराच्या शेजारी शेनोली गाव.
हा, मग आता किती बैल आहे इथे?
आता टोटल 13 बैल आहेत.
13 बैल आहे इथे.
हा, दोघ जण बघतो.
आणि किती जण बघता? दोघच.
हा, दोघ.
दुसरं कोण?
हे काय ताते.
तात्या इथं.
हा,
हे तात्या कोण तुमचं?
ती उत्कर्ष वडील.
वडील.
हा, उत्कर्ष पुण्याला असतो आता, कामाला गेलाय, म्हणजे घालवलाय आम्हीच.
हा,
आता तात्यानं आम्ही दोघं, हा दोघंच.
दोघं बघता. पावसाळ्यात बैल बांधून ठेवायचे मैदानात.
हा बैल बांधून, जो मोठा बैल आहे तो बांधून, जो ठराविक बाबा ज्याला सातत्यात रोटेशन मध्ये ठेवला पाहिजे, हा तो बैल तेवढा चालू.
हा हा, मग शिकवायचं आहे, म्हणजे ज्याला ट्रेनिंग चालू आहे तेवढाच बाहेर काढायचं, आणि जी मैदानात चांगली पळते ती बसवून.
हा, तो चालू. हा हा बसून क्वचित नाही, पहिल्यापासूनच.
का बरं असं? पहिल्यापासूनच.
हा, पहिल्यापासूनच.
म्हणजे कारण काय असेल
कारण काय, तात्यांच्या जुनी बैल पळायची, म्हणजे पावसाळ्यात बैल आज चाकतो लाच चाकतो, तेवढ्यासाठी बैल पहिल्यापासून बसूनच.
असं?
मोठा बैल आहे तो बऱ्यापैकी बसूनच.
का होता त्या म्हणजे पावसाळ्यात पळवायचं नाही,
पळवायचं नाही म्हणजे चाकू चिखल असल्यामुळे पळवतच नाही आपण.
चिखलात पळवायचे नाही ते.
हा, नाही.
पुसेगावचा एक एक नंबर केलेली माणसं आहे ती.
पुसेगावला एक नंबर आहे.
होय.
हा
किती कुठल्या साली?
काय ते तुमचा आपला ह्याचा बैल पळत होता बघा, घोडके नाही वे सातारा रोडचा, त्यांच्या बैलावर.
हा, पळालेला.
हा, नागटांचा एक नंबर आहे फिरत्या डालीवरती जेपी भवनच्या कोणाबरोबर,
हा,
बॅटरी बरोबर.
बॅटरी बरोबर.
बरं, शेडमध्ये येऊया का?
हा ये.
पाऊस लागतोय थोडा.
आता किती कुठली कुठली बैल आहेत?
आता हा राजेश ठाकरे कर्जत टायगर.
सगळ्यात वयाचा ह्यो ह्यो बैल.
वयस्कर बैल हा. नावीच्या वजीरला शर्तीला बाहेरून पळाला, सोनारपाड्याच्या सोन्याबरोबर पळाला, पुन्हा साताराच्या बालमा आहेत का आपला अक्षय मोरे त्यांच्याबरोबर बैल बाहेर पळाला.
हा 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 हा.
गट सेमी फायनल दोन्ही खांदी बाहेरून पब्लिकला.
किती वय राहिले ह्याचं?
आता 9-10 वर्षाचा आहे. देवदत्त पाटील साखराळे आणि राजेश ठाकरे कर्जत, कर्जतवाल्यांचा टायगर आणला आपण.
हा. मग किती ह्याचं गुलाल आहे तो?
हे जे आता चालूला बिनजोड आहेत, 2 बिनजोड झाल्या, 3 बिनजोड विनिशा चालूला.
हा हा.
आता मुंबईत आल्यापासून त्यांनी पळवलाच नाही, 2 वर्ष बैल तसा बांधून होता एका जागेवर.
असं.
आता चालूला आणला. आता करवडीचं बिनजोडचं मैदान होतं ना, त्यात मोठ्यात 3 बिनजोडी केल्या बैलाने अजून पण.
हा. केले
हा, आणि अजून पण बैलाला तेवढंच स्पीड एक नंबराच्या बैलाचा.
एका दिवसात तीन केल्या आणि 2 वर्ष बसून होता.
हा एका दिवसात 3 केले. हा 3 केले. हा 2 वर्ष बसून, नाही नाही 2 वर्ष बसून होता.
आणि पहिले
पहिल्याच अड्ड्यात आला, गटपास झाला
हा
रुपये ड्रायव्हरांच्या मान्याबरोबर. काय फेरा नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. पहिल्याच अड्ड्यात गटपास, सीमेला 3 नंबरला उतरला, थोडाच थांबला आणि पुन्हा मग 3 बिनजोड एकाच दिवशी केले.
हा. आणि त्यानंतर
आता चालू आहे त्यानंतर आता फेरं वगैरे, पण आता जास्त पाऊस पडतोय, वय पण झाले, त्यामुळे शेट म्हणजे ते आपलं राहू दे आरामात.
हा आराम. हा
मग आपलं ती कुणी तर याचं म्हणायचं मारली गाडी तिची, त्यामुळे आपलं बसून आरामात.
हा हा. आराम. ह्याचं नाव काय?
टायगर.
टायगर. आता ह्याच्यानंतर 13च्या 13 बैल बघायचे.
त्याच्यानंतर हा 13च 13. ह्याच्यानंतर ही कालची नवीन खरेदी.
खरेदी ना?
हा उठ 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 उठ.
ही कोणीकडची खरेदी?
हा ही खरेदी नंदेश्वरची, संतोष गरांडे आहेत ना त्यांच्याकडनं घेतलेली.
ही खरेदी कोणीकडची? हा. काय किमतीत झाली हो?
ही खरेदी खरं बोलायची म्हणजे तर आपल्याला दुस्ती खातर त्यांनी 70,000त दिली. 85,000ला खरेदी चालली होती तिची, पण त्यांनी आपल्या दुस्तीत 70,000 रुपये दिली.
ह्याचा वडील कोण आहे कळालं का?
ह्याचा वडील वळूच आहे तिकडला कोणतरी त्या.
हा, चांगल्या बैलाची पैदास आहे.
हा चांगल्या बैलाची पैदास
हे काम करायला वाटतंय,
आणलंय आता तरी बघूया की करेल.
बघूया.
हा
हे नवीन मेंबर आहे तुमचा.
हा नवीन मेंबर आहे, आता 2 दिवस झालेले.
हा ह्यो
शिव इस्लामपूरचे संग्राम भाया म्हणून आहेत, म्हणजे आनंदराव बापून ते त्यांना विकलेला आहे.
हा
आता चालूला त्याच्या 2 बिनजोड शर्ती विन आहेत.
आदतमध्ये.
हा आदतमध्ये. हा आरंभ वैभव शेट्टी सावरदरी, म्हणजे 4 बैलातले मालक आहेत ना त्यांचा हा, आणि तो पण त्यांनाच दिलाय आपण घेऊन.
हा हा
आणि हा आरंभ वैभव शेट्टे म्हणजे ह्याच्याकडे गेले होते असं. हा भारत 4 बैलात आदत वयापासून आज तागायत घाटात भारी पडलेला नाही.
हा.
12 सेकंद शेवटच्या क्षणाला 11-9 11-99 मिली टाकणार म्हणजे टाकणार.
हा. ह्यो घाटातला बैल आहे.
हा घाटातला 4 बैलातला बैल
मग इकडं पावसामुळे आला का इकडं?
नाही, आपणच विकत घेऊन गेला होता.
हा
म्हणजे 4 महिने पावसाळ्यात आपल्याकडे येतोच.
येतोच.
हा आज तागायत म्हणजे बारी त्यानं कधी घालवलेलीच नाही.
कुठल्या खांदी पळतो काय?
दोन्ही खांदी बाहेरून गाठतात, म्हणजे त्यांच्याकडे मागं जोगतात दोन्ही खांद्यानं, डावा उजवा.
हां, पब्लिक साईडला घालायचं.
पब्लिक साईडला चार बायला मागं सोड दोन्ही साईडला चालतो. आणि तेवढा असताना म्हणजे साधारणतः 8-9 महिन्याचा असताना दिला, तेव्हापासून मागं जोगटातच पळतो.
हां.
अजून त्याला तो कांड्या बिंड्या काय पाहिलेला नाही, जोगटातच पळतो. आणि तेव्हापासूनच्या त्याच्या बाऱ्या आहेत, म्हणजे तिची बारीच फेल नाही गाठात, थोडक्यात सांगायचं झालं. चार बारी.
आदतमध्ये केलं की मग.
हा, आदतमध्ये तिकडे सगळ्या बाऱ्याच आहेत.
आहे त्या?
इथं आणि इथं बी नाही केलं.
आणि इथं पण गट सेमी फायनलला राहिला.
हां. आणि ह्यो?
हा बैल आता थारचं मैदानाचं एक नंबरचे मानकरी झाले का जनरल पट्ट्याचे,
हां. हां.
आपले हे
सरकार.
सरकारांचा बैल.
हा काय?
हा, सरकारांचा दुसरा बैल बाईजा आत्ता आलाय. आल्यापासून चांगली ग्रीप आहे आपल्याकडे, राहिला आत्ताच सीमेला एका ठिकाणी. अतिशय चांगला सुंदर पळ.
देख नाही का नाही?
हा देखा नाही, तिकडला जनरलचा बैल आहे.
हां.
आज तागायत म्हणजे त्याला इकडचं आपलं काही नॉलेज नाही.
हां.
हा आत्ता आलाय, साधारणतः एक महिना झालाय.
म्हणजे तुमच्याकडं घाटाची पण बैल आहे ते, बिनजोडची पण आहे ती, मैदानातली पण आहे ते, जनरलचे पण आहे ते, सगळा प्रकार आहे इथं.
हा, जनरल पण आहे, जनरल पण आहे, हा जनरलची पण. हा, सरकारांनी प्रेमापोटी बैल आपल्या इकडे सोडून गेले.
हां.
म्हणजे थारचं जे मैदान झालं जनरलचं, त्याच्यातला जो एक नंबरचा बुलेट छाबे गाडी पळाली, ज्या गाडीने एक नंबर केला थारचा, त्या मालकांचा हा बैल.
हां. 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 त्या दावणीचा बैल.
हा, त्या दावणीचा बैल. आणि आपल्याकडे आत्ताच आलाय, पण आल्यापासून चांगला म्हणजे आत्ता एक नंबरातला परफॉर्मन्स आहे बैलाचा.
ह्यो. हां. हां.
आपल्यातल्या चांगल्यातल्या एक नंबराला बैलाला लाजवेल एवढा परफॉर्मन्स त्याचा आणि त्याला आपल्यातल्या खेळातला अजून काही कळत नाही एवढं.
आहे. काही कळत नाही.
हा, 50 फूट फक्त खालून काही कळत नाही, पण एकदा 50 फूट संपलं ना की एक नंबरातल्या बैलाला तो सर्रास पळतो. हा सलगरच्या ह्याचा आपल्या घरच्या गायचा आहे तो, काय गंगनकोळीच्या बैलाची पायदा
हां. हां. मग ते गाय नेली होती का तिकडं?
सर. हा, ही गाय नेली होती, तिचं 14 इथं झाली.
ह्या गाईची?
हा, ह्या गायची 14 इथं झाली.
आणि ते ही जी ही घरची पायदास.
हा, तिची ही घरची पायदास.
वय काय राहिले तर?
आता 12 महिन्यात, 12 महिन्याचं आहे ते.
गाय गाय तुमची दुधाची आहे?
हा, गाय दुधाची. गायला 5 लिटर दूध आणि गाय धार काढून देत. एका टायमिंगला 1.5 लिटर जाग्यावरती देत.
हां.
हा देत.
देते खोंड पिऊन.
हा, कोण तू.
मग सकाळ दीड, संध्याकाळ दीड, 3 लिटर काढायचं.
हा, 3 लिटर काढायचं, काढायचंच ते.
आणि खोंड पण मोठा झालाय दूध पिऊन, बैलाच्या मापाचा झाला.
हा, दूध पिऊन बैलाच्या मापात झाला.
गाय बघू बर. हे काय म्हणजे घरचीच गाय का होई?
ही विकत आणली होती त्यावेळेस जुन्या ह्याच्यात.
हां. हां.
किती तात्या?
30,000.
30,000 रुपयाला आणली. किती झाली?
ते आता बाबा 12 यात म्हणजे.
12 म्हणजे साधारणतः एक 12 वर्षापूर्वी 30,000 रुपयाला विकत आणली. स्वस्त आहेत.
इथनं रस्ता आहे का? आहे आहे.
तो चिपळूणचा बैल आहे.
ह्यो का?
हा, थोडंसं काम चाललंय. उठ विराट, उठ.
ह्यो विराट.
विराट.
चिपळूणचा.
एकांब्याचं, हा, एकांब्याचं जे एक मैदान झालं का, सहा कोरेगाव एकांबे, त्या मैदानातला एक नंबरचा मानकरी महाराष्ट्र केसरी.
हा हा. मग आता कुठलं मैदान वगैरे काय केलं आता?
आता नाही का, आता पावसात निवांत आपलं फेरं वगैरे टाकून आपलं टाकायचं.
निवांतच.
म्हणजे आपलं वाटलं काढूसा तर आपल्याला लय जास्त दामवायला लागला तर आपला एखादा फेरा काढायचा.
हा. ह्याला येसन पाईपचे आहे का बरं?
काय विषय होतोय, साधे येसन जर घातले का नाही त्याला, असा वाढला की बैल लगेच असा कट होतो, आकाश.
हा हा हा. आकाशतोय.
मग थोडंसं पाईपाची येसन असल्यामुळे कसं तिथपर्यंत जास्त त्याला हे जात नाही, ट्रेस जाणवत नाही ना त्या गोष्टीचा पाईपाचा.
हा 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 हा. मग आतमध्ये येसन आहे आणि त्याच्यावर पाईप आहे.
हा, त्याच्यावरती पाईप.
म्हणजे जो बैल येसणीला मऊ आहे त्यांना असं करायचं
हा, असं करावंच करावंच, मी तर म्हणतोय करावंच त्यांनी.
आहे ना.
हा, संजय पवार आणि सतीश पवार या दोघांचा आहे विराट, आपल्याकडेच असतो.
वैरण लय क्वालिटी ठेवली व कुठून आणली?
ही घरची.
घरचे?
हा
लय क्वालिटी वैरण आहे. बैल आवडीनं खात असतील ना?
हा, आवडेल.
हा, ह्यो
हा सचिन नाना थोरात वाशा आणि वैभव पाटील, म्हणजे आमच्या दोघांच्या मालकीचा आहे बैल वाशा.
वशा. ही कोणीकडची खरेदी काय?
सलगर जातीचा बैल ह्यो, गिरडीचा बैल, गिरडीच्या वळूच्या पोटचा बैल.
मग त्याची मुलाखत आहे आपल्या चॅनलवर.
हा, ते आग लावे आहेत ना, हा त्यांचा येतो की अधूनमधून फोन.
हा, त्यांची येतो काय?
अतिशय इतरा जवळजवळ 74 टाक आहेत त्याला.
हा
हा, आदतमध्ये एकदाच पळाला, एकच फायनल, 2 नंबरचा मानकरी, पुन्हा डायरेक्ट दुसऱ्या हे सलग 9 मैदान 1 नंबर दुसऱ्या बाजूला.
हा हा हा. आजच मध्ये एकदाच पळवला का?
हा एकदाच पळाला, पळवला, फायनल झालं आणि पुन्हा पुढल्या अड्ड्यात नेला.
हा हा
त्यात कशाला भ्याला काय माहिती, सगळं त्याला लागालागीच झाली, टाक पडून शिंग मोडून.
हा हा.
मग शिंग खालून लागलं होतं, खालून पण थोडंसं हे केलेलं आहे.
शिंग मोडलेला आहे. हा हा
ते पुढला पाय पोटाला, म्हणजे जिथं पळायची जागा आहे चान्सेस, एवढं सगळं लागलेलं बघितलं कोण म्हणणारच नाही की हा बैल इथं पळू शकतो.
हा हा.
म्हणजे जे सगळे मिळून 72च्या आसपास आहेत.
किती टाकं पडलं होतं? 72 टाकायचं ह्या बैलाला.
हा, ह्या बैलाला.
आणि शिंग पण
हा, शिंग आतून थोडंसं हे झालेलं आहे उजूस.
पुन्हा ती जॉईंट झालंय का?
हा,
ह्याला पण आता नाही काढत का बाहेर?
काढतो गेला कधी तर आपलं क्वचित क्वचित आपला काढतो.
हा, जाऊ का पलीकडं?
उन्हाळी फिरायला थांबा, पुढं धरलं पाहिजे, नाहीतर कसं तू जाऊन देणार नाही.
हा, धरा धरा. येऊ का?
हा,
<laughs> वशा.
मालक प्रेमानं वेल्डिंग वाशा म्हणते ती, <laughs> वेल्डिंग वाशा म्हणते.
वेल्डिंग वशा. <laughs> टाकं पडलं म्हणून.
हा,
आणि ह्यो?
ह्यो मावळ सेकंद काटा.
सेकंद का ठेवला?
हा, सेकंद काटा.
मावळचा. मग तुम्ही प्रकार कुठलाच ठेवला नाही हा?
नाही आहे, ठीक आहे, संबंध आहेत शीटचे.
हा हा
मग ते सगळ्यांना असं वाटतं की पावसाळ्यात बैल इकडे आपली लावून देतील, म्हणजे थोडासा व्यायाम वगैरे करायला.
हा
आणि तिकडे पण जादा पावसामुळे कसं होतंय, होत नाही तर मग बैल आपली येते तिकडे पावसामुळे 3-4 महिने.
हा
आता जागा नाही तरी पण शेट म्हणजे नाही दुसरीकडे कुठे नाही, इथंच बांधायचं.
हा. मग तुमच्याकडे द्यायचा.
हा.
बरं, आता कसं वाटतंय हो? काय कसं क्षेत्र आहे काय?
नाही आता नाही, आता मजा नाही राहिली.
मजा नाही?
नाही, मजा नाही, ते क्षेत्र राहिलं नाही आता.
नाही
नाही, संबंध आहेत म्हणून आपली आता ही बैल पळतात म्हणून, पण आता नाही.
हा. मजा येत नाही?
नाही, मजा नाही. मग जुने संबंधित आहेत म्हणून त्याच गाड्या आपल्या जुने संबंधित आपलं पळवायचं चाललोय आपलं, की आज ह्या वर्षी आपला पळतोय त्यांचा कमी पळतोय, पुढल्या वर्षी आपला कमी पळेल त्यांचा जादा पळेल, त्या आपलं कुठंतरी गुलाल आपलं चालू आहे.
हा हा.
पण आता ती मजा नाही, म्हणजे ती मजा नाही म्हणजे थोडंसं क्षेत्र वेगळ्या दिशेला गेलं, क्षेत्राला पण बरंचसं ग्लॅमर आलं एक मोठं, आणि भव्यताच बदलली थोडक्यात क्षेत्राची, स्वरूप बदललं.
स्वरूप बदललं.
हा, म्हणजे कॉम्पिटिशन आलं, बरंच प्रकार आले वेगवेगळे, वायदीचे प्रकार आले, पाळणाऱ्या बैलाला किंमत नाही राहिली बऱ्यापैकी.
हा.
तसं असं म्हणता येत नाही, पाळणारा बैल काय लपून राहत नाही तसं, पण नाही थोडंसं हेच झालं, लॉबी झाल्या.
लॉब्या झाल्या.
हा, लॉब्या झाल्या, उघड बोलतो, लॉब्या झाल्या. बघा तुम्ही, आज धारणाऱ्याची लॉबी झाली, सोडणाऱ्याची लॉबी झाली, ड्रायव्हरची लॉबी झाली, आज मालकाकडे काय अलाउन्सरची लॉबी झाली.
आलाम सर, आलाम सरची.
आज तुम्ही जवळून बघा की मालकाचं काय, मालकानं फक्त बैल धुयाचा आणि अड्ड्यात याच.
हा हा
काय काय जणांची अशी मालक आहेत त्यांना माहितीच नसतो की बैल नेमका कोणाबरोबर पळायचा, मग कशाच नाद राहील.
हा.
पहिला कसा नाद होता म्हणजे सगळेजण म्हणजे मालक स्वतः वैयक्तिक पैरं वगैरे करत होता. आता लॉबी झाल्यामुळं लॉबी फुटत नाहीत. आज एक नंबरातला बैल किती बी पळायचा कमी उद्या तो एक नंबरातल्याच बैलाबरोबर पळतो. त्या बैलाला कधी तुम्ही बघताय का बॅक फुट वगैरे काय नाही. जो माग आहे तो मागच.
मग मागची बैल पुढं कशी न्यायची?
मागची बैल पुढे न्यायची म्हणजे त्यांनी पण काहीतरी गोष्टींचा विचार केला पाहिजे ना. आपापल्यात पण लोकांचं पटत नाही. हेवा दावेत गावच्या गाड्या बी पळवताना बी तू तू मे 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 चालू आहे, ती ईर्ष्याचे प्रकार जादा झाले आहेत.
हा
मग त्यामुळे गाड्या पळत नाहीत अजून लोकांच्या. म्हणजे पाळणारे बैल बरीच आहेत, पण या 2-3 कारणांमुळे आपलं पळत नाही.
हा.
ते का पाण्यात बघायचं सोय ज्याला त्याला, माझा पळतोय त्याचा पळत नाही, पण त्याचा त्या बैलाला किती पळाला होता ह्या गोष्टीवरती विचारच कोणाचा अजून चाललेला नाही ना. आणि त्यामुळे जी वरची लॉबी झाली ती लॉबी फुटतच नाही. आणि मधल्यांचे हाल हे चाललेत की जमवून घ्यायचं नाही. भले त्याचा पळत असला तर त्याचं माझं वैचारिक लेवलवरती पटत नाही म्हणून त्याचा बैल घालून पळवायचा नाही.
हा.
हा विषय झाला. बाय बारकाईनं जर तुम्ही पण आता रोज आहे अड्ड्यात, बारकाईनं बघायचं झालं तर किती जणांच्या सामान्य मताच्या गाड्या पळते त्या नाहीत गाड्या पळत.
पैर फुटत्यात लगेच हा?
पैरे फुटत्यात म्हणजे असं म्हणत पैरे खालच्या लोकांची पैरेच नाहीत ना, पैरे फुटत्यात कुणाची?
हा.
वरच्याच जरी फुटला तरी वरचा मला दाखवा की तळगाळातल्या बैलाबरोबर त्याचा बैल. आज बैलांची नावं घ्यायची नाहीत, पण तरी बॅकफुटला बैल जरी असली तर कितीतरी बैल एक नंबरातल्या बैलाबरोबरच पडतात. आता नावं घ्यायची नाहीत ही तुम्हाला आता स्पष्ट भाषेत तुम्हाला पण दिसते. उदाहरणं काय जवळचीच आहेत, एक दोन चार अड्ड्यातलीच आहेत की सांगा मला बैल की तो बैल बॅकफुटलाय म्हणून खालच्या बैलातल्या बैल बैलाबरोबर पळाला नाही. बैल पळत लॉबी झाली, शेतकरी कुठे तर हरवला गेला, शेतकरीच हरवला गेला. खरं सांगा.
शेतकरीच हरवलाय ह्या क्षेत्रातून, शेतकरी हरवलाय.
हा आता हा शेतकरीच हरवला. शेतकरी फक्त काय नाही पावत्या फाडायचं फक्त राहिलाय, बाकी काय नाही. आणि ते बी शेतकऱ्यांमुळेच राहिलाय नाद.
भारी बोलला तुम्ही, ह्या क्षेत्रातून शेतकरी हरवलाय.
नाही बोलायचं काय आता, काय आता हरवलेलाच आहे बघा की तुम्ही. आणि जो आता स्थानिक शेतकरी आहे तो बैल म्हणतोय आता की चार पैसे भेटले विकलं की नाही आपला खेळच राहिलेला नाही.
हा हा हा
त्यामुळे स्थानिकवाल्याकडे बैल नाही राहिलेला. स्थानिकवाला लगेच म्हणतोय बाबा आज 2 लाखाचा बैल 3 लाखाला मागतात, चला जाऊ द्या, उद्याच्याला पायरा करताना अडचण आहे, आपला बैल चांगल्या पायऱ्यात पळेल.
हा.
मग स्थानिकवाला बी शेतकरी बैल देऊन टाकतो.
ही वस्तुस्थिती आहे ना, फक्त ते आपण.
ही वस्तुस्थिती आपण स्वीकारत नाही.
हा
हा फक्त काय झालं, ग्लॅमर आल्यामुळे शेतकऱ्याला बी फायदा झालाय. म्हणजे शेतकरी जुना नादवाला जो होता पळवताना एक रुपयानं गाड्या पळवायच्या, आता पळवणार ना, तो पण म्हणतोय आता 2 रुपये आले, बैल चांगल्या पैशाला गेला, बैल बी चांगल्या, आपल्याला जो पायरा भेटणार नाही तो पायरा त्या मालकाकडनं त्या बैलाला भेटणार.
हा हो,
म्हणून तो पण म्हणतोय आपलं चला जाऊ दे.
जाऊ दे.
मग कुठे शेतकरीच हरवत चाललाय ना. जो नादवाला होता तो आता म्हणतोय ना, हा विचार करायला लागलाय की नको बाबा आता आता आपलं काम नाही रे.
हा हा
म्हणजे सत्यता आता ही आहे अड्ड्याची.
हा, म्हणजे परिस्थिती हीच आहे. ह्यो बैल राहिला हो, आहे ना?
हा आणि हा हा बैल चिपळूणवाल्यांचाच आहे.
ह्यो कुठलं कोण आहे? हा
हा राणा नाव आहे त्याचं.
हा
2-3 फायनली झाले, आता दात लावलाय त्यामुळे आपला बसवून ठेवला.
हा हा, मग दुसरा झाला का?
हा दुसरा झाला. आपण जातीचाच बैल आहे.
हे तुमची तिने काय दिखणे आहे ती बघा, एकासारखे बसले.
हम्म तुम्हाला एक व्हिडिओ पाठवतो. सगळी एका साईडला एका दिवशी, ज्या दिवशी श्रावणातला सोमवार होता शेवटचा, त्या दिवशी जशी एका कुशीव सगळी बसायला लागतात तशी सगळी एका साईडला कुशीव बसली होती.
हा हा हा,
हा सगळी, हा अख्खी व्हिडिओ आहे माझ्याकडे.
सगळी दावण.
ह्या गाईपासून ते त्या शेवटच्या बैलापर्यंत सगळी हाय अशी एका कुशी बसली होती शेवटच्या सारख्या सोमवारी.
हा हा
म्हणजे काय असेल काय माहित निसर्गाच्या ह्याच्यात, पण शेवटच्या सारख्या सोमवारी सगळी एका कुशी बसली होती.
हा,
म्हणजे तो भाग्यांक म्हणतात आपलं, पण आपला होता त्या दिवशीचा भाग्यांक आमच्या.
तुम्हाला मानलं पाहिजे एवढी बैल सांभाळायची म्हणजे.
नाही पण आहेत मालक पण तशी खर्च करतात आपले.
हा,
वैरणी खाद्य पाण्याला आपलं वेळेवर टाइम टू टाइम देतात म्हणून आपलं आहे.
चाललंय.
म्हणजे आता त्यांचं आपल्यावरती प्रेम आहे म्हणून आपलं हौसनं वगैरे देत.
हा हा, ह्यो एक राहिला बघा.
हा आमचे शेठ म्हणाले येतील आणि आमचे जोडीदार म्हणाले येतील.
काय काय?
आमचे शेठ आणि आमचे जोडीदार म्हणाले येतील खास.
हा.
म्हणजे हा बैल आरंभ वैभव शेट्टी आणि सुजित शेठ सावरदरी चौधरी आणि वैभव पाटील, तिघा जणांचा.
हा. तिघात बैल आहे.
हा, तिघा.
मग तिघात बैल असं असल्यावर ते सांभाळण्याला काय फरक पडत नाही ना?
नाही काय पडत फरक. मालक आज टाकायचं कधी विचारतच नाही की काय कमी आहे काय नाही.
हा.
फक्त आपलं टाइम टू टाइम म्हणजे ह्या देवाभाव म्हणजे काय देणं देणं घेणं कधीच काय नाही. मालकाचा स्वभावच असा आहे. मग आता जाईल साधारणतः एक गणेश फेस्टिवलला जाईल चार बायला पळायला.
जायला.
पण आता इथं मागते चांगल्या पैशाला 3.5-4 लाख रुपयाला.
हा.
मी पण म्हणलो शेटला की द्या.
हा. हा.
शेट म्हणतात आपल्याला काय कमी.
<laughs>
आपलं ते आपले शेटच्या मुलाची इच्छा आहे, त्यामुळे आपण शेट म्हणतात पळवायचं यावेळेस गट सेमी फायनलला.
हा.
पण त्यांच्याकडे चार बैलाचा नाद आहे, त्यामुळे आता बघू आता त्यांच्या मनात आणि काय आलं.
हा.
जर ठेवला तर इथं गट सेमी फायनलला पळवायचं, नाही ठेवला तर जाईल चार बैला. भवितव्य चांगलं आहे ना. म्हणजे आतापर्यंत साधारणतः 7 महिन्याचा होता त्यावेळेस गट काढून क्वार्टरला फायनलला राहिलेला आहे.
हा. हा.
आणि आता 7 बिनजोडे.
ह्याच्या.
हा, आणि जो आपल्या शहरातला एक नंबरचा बैल आहे वाश्या, त्याच्या गाड्यात पळून 7 बिनजोड आहेत आणि कडन
हा. तो कडानं पोहतो.
हा कडन मागणी पण गावातच केली होती चांगली.
हा.
किल्ले मच्छिंद्रगडचे पाटील आहेत त्यांनी. मी म्हणत होतो द्या, पण ते हा
तो कुठल्या बैलागत दिसतो? तो बैल कुठल्या बैलागत दिसतोय?
हा बैल दुगल मातलाय. हा बैल तसा दिसायला जर झाला का नाही, आता शिंग वगैरे कसे झाले, पण साचा त्याचा भारतगत आहे.
हा. हा. आहे की नाही?
हा
म्हणलं मी म्हणायच्या आधी तुमचं काय मत येतंय बघा.
हा नाही, भारतगत त्याचा साचा आहे सगळा. पण लंपीत वगैरे झाला त्यामुळे थोडासा वाईट विकनेस मध्ये राहिलाय.
हा. विकनेस मध्ये.
हा, म्हणून तर एवढे सगळ्या खेळातले आपल्याकडे आहेत.
सगळ्या खेळातला आहे, एक पण खेळ राहिला नाही.
हा, एक पण खेळ राहिला नाही. म्हणजे आपल्या स्थानिक सगळ्यांना जशी आवड देते तशी सगळी आपली आहेत.
हा.
जनरल मधला जनरल मध्ये पळणार आहे, चार बैलातला चार बैला, हो चार बैलातला सेकंद काट्यावला आहे, बिनजोडचा आणि गट सेमी फायनल.
जनरल मधला आहे, घाटातला आहे, सेकंद काट्यावला आहे, बिनजोडचा आहे, मैदानातला आहे, कोकणातला आहे ते.
हा, गट सेमी फायनल कोकणातला. कोकणातला आणि ते आपले काय घरचे संबंध, ते बरीच वर्ष झाली बैल आपल्या.
आहे ना? चालतंय, धन्यवाद. हा.
हो चालेल.
हो हो.
कृष्णा नदी वरती कोयना नदीचा आणि कृष्णा नदीचा संगम झालाय आणि दोन्ही नद्यांचं पाणी पूर आलाय. कोयना धरणातून पाणी सोडलेलं आहे.